लाखोंच्या संख्येने मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये गेले. मनोज जरांगेंच्या आरक्षण यात्रेला लाखोंची जनसंख्या. पुणे, नाशिक आणि चाकण तळेगाव महामार्गावर वाहनांचा प्रचंड रांगा लागल्या. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या यात्रेत राज्यभरातून आलेल्या कार्यकर्त्यांनी हजारो वाहनांचा ताफा उभारला आहे. मनोज जरांगे पाटील यांना सर्वात जास्त पाठिंबा लागला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून संघर्ष करणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरपाराची लढाई उभारली आहे. काल दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथून निघाले. त्यांच्या आरक्षण यात्रेने आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ किल्ले शिवनेरीची माती माथ्याला लावून मुंबईच्या दिशेने कूच केले. या यात्रेत सामील होण्यासाठी राज्यभरातून कार्यकर्त्यांचा जनसागर उसळला असून हजारो वाहनांच्या ताफांमुळे पुणे नाशिक महामार्ग आणि चाकण तळेगाव मार्ग भगवामय झाले आहेत. त्याचबरोबर हजारो वाहनांच्या ताफांमुळे वाहतुकीवर परिणाम झाला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या यात्रेत राज्यभरातून आलेल्या कार्यकर्त्यांनी हजारो वाहनांचा ताफा उभारला आहे. आज दिनांक एकोणतीस तारखेला पहाटेपासूनच पुणे नाशिक आणि चाकण तळेगाव महामार्गावर वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्याचे चित्र दिसून आले. गर्दीमुळे वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून चाकण व म्हाळुंगे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत औद्योगिक क्षेत्रातील बसेस, अवजड वाहने वळवून पर्यायी मार्ग दाखवले आहेत. तसेच चाकण व परिसरातील शाळांना प्रशासनाने सुट्टी जाहीर केली आहे. इतकी या ठिकाणी मोठी गर्दी दिसून आली. समाजाचं एकजूट व स्वागत सोहळे जागोजागी चालूच आहे. यात्रेत सहभागी कार्यकर्त्यांसाठी खेड तालुक्यातील मराठा समाज व ग्रामस्थांनी ठिकठिकाणी चहा, नाश्ता, पाणी आणि जेवणाची सोय केली आहे. रस्त्यावर स्वागत कमानी, भगवे झेंडे, घोषवाक्य आणि फलक लावून यात्रेचे स्वागत करण्यात आले. वातावरण जय जिजाऊ जय शिवराय आणि मराठा आरक्षण हक्क आमचा अशा घोषणांच्या निनाद घुमला. या निमित्ताने समाजातील विविध विविध संघटन, स्वयंसेवी संस्था आणि गावोगावी युवक मोठ्या संख्येने पुढे आहे. त्याचबरोबर आरक्षणासाठी आरपाराची लढाई म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांनी शिवनेरीच्या पवित्र मातीतील माती तिलक करून आमचा संघर्ष हा आता शेवटचा असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मुंबईतील आझाद मैदानावरती उपोषणास बसणार असून राज्य सरकारचा ठोस निर्णय घेण्यासाठी आंदोलनाचा मोठा टप्पा मानला जात आहे. मराठा समाजाच्या आत्मसन्मानाची ही लढाई आता निर्णायक टप्प्यात पोहोचली असून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष यात्रेकडे लागले आहे. आगामी घडामोडींवर राज्याचे लक्ष सुद्धा लागले आहे. या आरक्षण यात्रेस राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय परिणाम पुढील काही दिवसात प्रकर्षाने दिसतील. एका बाजूला मराठा समाजाचा उत्साह, लढाऊ जिद्द, तर दुसरीकडे वाहतूक, कायदा सुव्यवस्था आणि औद्योगिक हालचालींचा मोठा प्रश्न प्रशासनासमोर उभा ठाकला आहे. मुंबईतील आझाद मैदानावर होणारे उपोषण आणि त्याला मिळणारा प्रतिसाद यावर पुढील राजकीय समीकरण ठरणार आहे.
आता फक्त महाराष्ट्र शासनाने तसेच उच्च न्यायालयाने फक्त पाच हजार लोकांचीच परवानगी दिली आहे. आझाद मैदानावर तुम्ही उपोषण करा, आंदोलन करा, परंतु एक दिवसासाठी हे आंदोलन असणार आहे. त्याचबरोबर फक्त पाच हजार लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील असा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. आता बघूयात जरांगे पाटील यांची मुख्य भूमिका काय असते. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर येत असते, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. आणि तुम्ही सामील झाला आहात का नक्की कमेंट करून सांगा.